Hello guys, very good morning. स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉग. आणि आज आम्ही चाललो कुठं तर बघा आपल्या फार्म हाऊसवर, कारण की आता आम्ही हे घर सोडणार आहे गाईज फायनली, कारण की शेतातलं काम कंप्लीट झाले फार्म हाऊसचं, तुम्हाला माहीतच आहे. तर आता आम्ही हे घर सोडून तिकडं जाणार आहे, राहायला शिफ्ट होणार आहे. त्यासाठी बघा आता सामान हळूहळू पॅक करायला लागलो आहे आणि सामान आता हळूहळू आम्ही नेणार आहे. तर आज एवढं सामान नेणार आहे. सॉरी गाईज, मज्जा केली तुमची. <laughs> घर वगैरे काय सोडणार नाही आम्ही. फार्म हाऊसवर चाललो आहे आम्ही 31 डिसेंबर, म्हणजे इयर एंडची पार्टी करण्यासाठी तिथं चाललो आहे आम्ही सगळेजण. तर आता 2 दिवस तिथंच आहे आम्ही, तुम्हाला बघायला मिळेलच पुढे आम्ही काय काय करणार आहे. तर त्यासाठी एवढं सामान घेऊन चाललो आहे आम्ही. आणि हे बघा आता हे आवरलं आहे आणि निघतो आता आम्ही, पप्पा आणि विहान बघा.
आता दवाने पिणार आहे. केस भारी झाले.
तर गाईज फायनली परत घरी आलो आम्ही. ॲक्च्युली आम्ही शेतात गेलो, सामान ठेवलं, आता इथं आणि घरी आलो बघा. डीमार्टला गेलो, तिथून डायरेक्ट डीमार्टला जाऊन थोडंसं सामान आणायचं होतं, तर ते पण सामान घेऊन आलो. बघा ही चटई नवीन आणली शेतासाठी आपल्या फार्मासाठी. आणि आता मम्मी पप्पा सगळे रेडी झाले. बघा जेवण पण घेतले सगळं पॅक करून आणि आता निघतो आम्ही आता फायनली. तर फायनली गाईज आम्ही सगळे आता आवरून निघते फार्म हाऊससाठी. आज तिकडंच मजा मस्ती होणार आहे, पुढं बघायला मिळेल तुम्हाला सगळ्यांना. तर चालू आहे धावपळ, आवरावरी सगळी. सामान बघा भरपूर झाले, एवढं सामान आम्ही नेऊन ठेवले आणि आता अजून एवढंच सामान आहे बघा. त्यांची धावपळ चालू आहे बघा, सामान ठेवायची इकडं तिकडं इकडं तिकडं, हे सामान हे घ्या बघा. तर गाईज फायनली बघा आता मम्मी पप्पा पण आले, अजय पण आला. आणि बघा आम्ही पहिला आलो, ह्यांच्या मागून निघून आम्ही पहिला आलो. एवढा वेळ कसं काय तुम्हाला? पप्पा इथं लावा. तर गाईज बघितला तुम्ही, सगळेजण आले फायनली. आणि आज आता 2 दिवस आम्ही मस्तपैकी फार्म हाऊसवर एन्जॉय करणार आहे. विकेंड आपला इयर एंड आणि न्यू इयर सेलिब्रेशन पण आम्ही इथंच करणार आहे. तुम्हाला पुढं बघायलाच मिळेल आम्ही काय काय करणार आहे. मस्तपैकी मजा करणार आहे, इथं 2 दिवस टाईम स्पेंड करणार आहे. आणि फायनली आज आम्ही इथं स्टे करणार आहे, त्यामुळं मग खूप मजा येणार आहे पुढं बघ. आणि आता नॉर्मली आम्ही काय करत होतो तुम्हाला सांगतो, इथं यायचो पण राहत नव्हतो आम्ही, स्टे करत नव्हतो. त्यामुळं आज पहिल्यांदा आम्ही इथला अनुभव घेणार आहे, कसं असणार आहे नाईट ते तुम्हाला पण दाखवतो मी. खूप मजा येणार आहे खरं तर. आणि काय इथं शेतातली काय वेगळीच मजा आहे. तर गाईज मी सकाळी तुम्हाला जसं मी बोललो की तिथलं घर आम्ही <laughs> सोडणार आहे, तर तसं काय नाही आहे गाईज. आपण फार्म हाऊस अशासाठी बांधलं नाही आहे की तिथून सोडून इकडं सेटल होण्यासाठी. तिथं पण राहणार आहे आम्ही आणि इथं पण येत राहणार, आपलं शूट वगैरे असेल तर. तर तसं काय होणार नाही. आणि जर तसं काय असेल ते तुम्हाला पुढं समजेलच, जसा काय प्लॅन आमचा असेल तर. पण सध्या तरी नाही आहे. <laughs> बघा आता तुम्हाला दाखवतो लॉनचं किती छान वाटायला लागलं. आता दाखवतो तुम्हाला अपडेट. कोथिंबीर बघा किती छान आलाय आणि अद्रक पण आता हार्वेस्ट करायला चालू झालाय. इकडं भाजी लावली आम्ही शेपूची वगैरे भाजी बघा किती मोठी छान आली. आणि इकडं वांगे आहेत, कांदा, लसूण, इकडं पण भाजी आहे. इकडं कोबी, फ्लावर, टमाटर, इकडं पण कांदा आहे. आणि बघा लॉन आता छान लागू झालेला आहे मस्तपैकी. आता हिरवगार दिसायला लागले. मध्ये थोडं थोडं असं येलो येलो दिसत होतं, आता छान लागू झाले. तर इकडं बघा सिया विहान बघा लॉनमध्ये खेळायला लागल्यात.
पाईप दे रे, मग कट्टा धुते लवकर आण.
<laughs> तिकडं मम्मी बघा काय म्हणा, पाणी चालू करून देतो तिला.
नंतर खेळूया.
खेळा खेळा. तिकडं अजय पाणी द्यायला लागलाय लॉनला. आणि दीदी इकडं बघा लॉनमध्ये बसली, आता जरा मातीत बसली. आणि इकडं बघा गुलाब बघा किती छान भरलाय बघा, छोटे मिनी गुलाब आहेत.
पालक बघ किती आलं.
पालक ही जुनी पालक आहे दीदी, पहिल्याची.
होय, मग एका वेळेची पालक होते ही भाजी.
होय, अजून तोडली की भरपूर.
होय, तिथं पण आहे.
काढलं नाही आता. ही योगी आत्ता लावलेले आहेत रोप. गाईज बघा इकडं गव्हाला पाणी सुरू केले. आणि इकडं काय चालू आहे बघा मम्मीचं, तुम्हाला दाखवतो. चहा पाण्याची सोय चालू आहे. हे बघा अजय मम्मी चूल बनवा लागल्यात. आणि हे बघा ही चूल आणली होती पूजेच्या वेळेला सिमेंटची.
हे करायला
हा तर आता बघा चहा बनवा लागला मम्मी मस्तपैकी. आणि सिया बघा कशी करते अद्रक.
पूजा केली चुलीची आधी,
हा हे बघा पूजा केली आता.
धुवून काढली, हळदी कुंकू लावलं.
हा तर आता बघा धुवून पूजा करून आता पूजा चूल पेटवा लागले बघा मम्मी.
पप्पा ते ठेवा. पैसे.
चहा बनवणार आहे मस्तपैकी. दूध वगैरे सगळं घेऊन आलतो आम्ही. आता चहा मस्तपैकी झाले. वातावरण झाले संध्याकाळच्या वाजत आल्यात बघा 6. आणि मस्तपैकी इकडं गव्हाला पाणी चालू आहे, तिकडं चहाची तयारी चालू आहे मस्तपैकी. आज फर्स्ट टाइम चहा म्हणजे चूल पेटवल्या फर्स्ट टाइम. ज्यावेळेस घराचं काम चालू होतं ना त्यावेळेस चूल करायचीच मम्मी. आज परत चूल पेटवल्या खूप दिवसानंतर. आता आम्ही 2 दिवस आहे तर चूल तिथं राहणारच आहे. आणि तुम्हाला आता मागून दाखवतो इथला व्ह्यू, गव्हाला पाणी चालू आहे ना ते व्ह्यू दाखवतो. चला बघा किती छान वातावरण वाटायला लागले बघा फार्मासवर आपल्या. आणि छान असं पाणी चालू केले रेन पाईपनं. आणि तिकडं बघा सूर्य मावळा लागलाय. आणि इकडं पाणी चालू आहे, तिकडं चहाची तयारी चालू आहे. आणि मी मस्तपैकी मागे फेरफटका मारायला आलोय. आता इकडं ऊसची पेरणी चालू आहे बघा मागे. तर काय इकडं मागे आलो होतो मस्तपैकी आता पेरणी चालू करणार आहे तिकडं आपल्या शेजारी. आणि छान असं वातावरण झाले, म्हटलं बघून येऊया आणि तुम्हाला पण दाखवूया. केळी झाड बघा केवढं मोठं झालं आपलं, छोटं पण एक रोप आले आता तिथं. आणि आंब्याचं तुम्हाला दाखवतो, आंबं पण भुंका लागल्यात बघा तिकडं. छान असं आता आंब्याला मोहर पण चांगला लागलेला आहे. आणि छोटी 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 आंबं पण सेट झालेले आहेत. आणि छोटे छोटे आता आंबं पण बघा खाली पडल्यात, त्याला काय उपाय करता येते का बघूया.
इकडून किती छान वाटतंय बघा गहू. गाईज बघा, फायनली चहा उकळलेला आहे. मस्तपैकी चहा झालेला आहे गाईज, मस्तपैकी चुलीवरचा.
आणि या चहा घ्यायला. आता चहा प्यायला आम्ही, तुम्ही येत असला तर तुम्हाला करूया.
बघा या. <laughs> या या, तुम्ही पण या, चहा ठेवतो परत.
हा. हा.
<laughs>
<laughs> चुलीवरचा, गॅसवरचा रोजच आपण पितोय, चुलीवर छान वाटतंय.
हा, आणि चहाला गाईज शेतातलंच अद्रक वापरले आम्ही.
हा.
<laughs> गाईज बघा, आता सगळेजण मस्तपैकी एन्जॉय करायला लागले. आम्ही फार्म हाऊसवर बसून मस्तपैकी वातावरण. आज फर्स्ट डे आम्ही इथं थांबलोय रात्री. ॲक्च्युली कसं होत होतं, आम्ही इथं का थांबत नव्हतो तर सगळं काम पण पेंडिंग होतं, त्यामुळे थांबलो नाही आम्ही. तर आज पहिल्यांदा थांबलोय. आता सगळेजण इकडे बसल्यात, तुम्हाला दाखवतोय. मम्मी दीदी इथं बसल्यात आणि इकडे पप्पा विहान सिया बसलेत बघा व्हिडिओ बघत फोनवर बघा. आणि इकडे अजय अनन्या बसल्यात. अरे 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 अरे, वाटत नाही पण हळूहळू वाढायला लागलाय. पप्पा तिकडे बघा पुढे जाऊन थंडीच थंडी आहे. होय, इथं घरामुळे वाटत नाही तुम्हाला. आता इथं आपलं पूर्ण बांधकाम RCC मध्येच केले ना, त्यामुळे इथं घरामध्ये थंडी वाजत नाही, पण तिकडे साईडला गेलं की एकदम गार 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 वातावरण वाटायला, म्हणून मी जर्किंग घातले. चला आता भेटतो थोड्या वेळात तुम्हाला. इकडे बघा मम्मी दीदी बसल्यात बोलत.
बारीक. आज आम्ही असं असं वाटायला आलं ना, आपण नवीन वर्षाचं सुंदर वातावरणात आलेलं आहे आपल्या शेतातल्या, आणि शेतातलं घर असल्यामुळं एकदम छान वाटतंय.
हा
तर आहे आपला तुमचा सगळ्याचा आशीर्वाद, आई वडिलांचा तर आहेच, आमच्या संग सदैव राहणार आहे आमच्या आई वडिलांचा आशीर्वाद, आणि तुमचा पण आहे. आणि असाच राहू द्या. आम्ही पण असंच आशीर्वाद देतो तुम्हाला सगळ्यांना की तुम्ही पण असेच छान छान गोष्टी करत राहा, आई वडिलांना सुख द्या, तुम्ही पण सुख घ्या.
गाईज बघा, हा आपला मोठा लाईट लावल्यामुळं का नाही पूर्ण हा एरिया पूर्ण कव्हर होते बघा उजेड, नाहीतर खूप अंधार असता. बघा पूर्ण इथंपर्यंत लाईट आहे. हे बघा इथं दिसत असेल तुम्हाला, बाकी रस्त्यावर अंधार आला आता बघा. सगळेजण बसले जेवायला, थंडी वाजायला लागल्या खूप. <laughs> या जेवायला. तर इकडे दाखवतो तुम्हाला, मम्मी आता सगळ्यांना जेवण वाढायला लागलं. बघा आजच्या मेनूमध्ये काय आहे, दाल फ्राय आहे, मुळ्याची भाजी आहे, वांग्याचं भरीत आहे, आम्रखंड आहे, राईस आणि चपाती. बघा तर इकडे बघा मम्मी सगळ्यांना आता जेवायला वाढत आहे.
आणि तुमचा
सगळेजण इकडे बसून मस्तपैकी जेवायला लागले. या तुम्ही पण.
आणि रात्रीच्या किती वाजले त्या?
हा चुलीपाशी गरम गरम बघा आमटी मस्तपैकी गरम केलेले.
चुलीवर गरम गरम करू. आमटी.
बाकी स्वयंपाक आम्ही घरूनच करून आणले.
हा,
तर या जेवायला.
Happy new year.
2025.
Bye bye 2024.
Guys बघा, रात्रीच्या वाजल्यात आता किती वाजल्यात सांगतो तुम्हाला, 9:15 वाजल्यात आणि आम्ही इकडं शेकोटीचा सीन करायला लागलोय. बघा इथं आता शेकोटी तयार केल्या, एक व्हिडिओ आहे तर त्याचा आता शूट घ्यायला लागलोय आम्ही.
7ला आपण
मस्तपैकी शेकोटी पेटवली होती तुम्ही आणि शेकोटी पेटवून आम्ही मस्तपैकी शेकून आणि व्हिडिओ पण शूट केल्यात, लवकरच तुमच्यापर्यंत ते येणार आहेत. आणि गाईज चला आता आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.